नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण निधन वार्ता यातील पुढचा टॉपिक बघणार आहोत. आपण देवा जाधवर सरांची 70वी चालू घडामोडीची आवृत्ती बघत आहोत. ठीक आहे, तर आजची पहिली व्यक्ती आहे प्रभा अत्रे. 13 जानेवारी 2024 रोजी वयाच्या 92व्या वर्षी हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील ज्येष्ठ गायिका आणि प्रतिभावंत रचनाकार स्वरयोगिनी प्रभा अत्रे यांचे निधन झाले. ठीक आहे, आता 13 जानेवारी 2024 रोजी यांचं निधन झालं आहे आणि त्यांची जन्मतारीख पण 13च आहे, पण 13 काय सप्टेंबर, 13 सप्टेंबर 1932 आणि 13 जानेवारी 2024. त्यामुळे प्रभा अत्रे यांची 13-13 अशी तारीख लक्षात ठेवा. 13 सप्टेंबर आणि 13 जानेवारी. 13 सप्टेंबरला जन्म, 13 जानेवारीला त्यांचं निधन झालं आहे आणि दोन्ही पण ठिकाणं पुण्या या ठिकाणीच आहे. ठीक आहे, म्हणजे त्यांचा जन्म आणि निधन पुण्यातच झालेलं आहे. काय आहे त्या, तर शास्त्रीय संगीतातील ज्येष्ठ गायिका आहे. नंतर श्रेष्ठ गायिका, सर्जनशील संगीत रचनाकार, लेखिका, प्राध्यापिका, अभ्यासिका, संशोधिका असे त्यांचे बहुआयामी व्यक्तिमत्व होते. पंडित सुरेश प्रभू माने व हिराबाई बडोदेकर संगीत संमेलन या वार्षिक संगीत महोत्सवाची सुरुवात त्यांनी केली. ठीक आहे, डॉक्टर प्रभा अत्रे फाउंडेशन व स्वरमयी गुरुकुलची स्थापना, संगीतविषयक 11 पुस्तके एकाच मंचावर प्रकाशित करण्याचा जागतिक विक्रम. महत्त्वाचे पुरस्कारमध्ये नीट लक्षात ठेवा, पद्मश्रीपैकी फक्त भारतरत्न नाही मिळाला आहे, बाकी तिन्ही पद्म पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. पद्मविभूषण 2022, पद्मभूषण 2002 आणि पद्मश्री 1990. संगीत नाटक अकादमी पुरस्कार 1991 आणि पुण्यभूषण पुरस्कार 2018. प्रभा अत्रे यांची पुस्तकं नीट लक्षात ठेवा. अंतस्वर मराठी कविता संग्रह, along the path of music, नंतर एनलाइटनिंग the listener, Swarmayi, Swaranjani, Swarragini, Suswarali. ठीक आहे, आता पुढे बघूया. पुढची व्यक्ती आहे अमीन सयानी. महत्त्वाचं आहे. बरं, सॉरी, मी तुम्हाला ना व्यक्ती दाखवायचे राहिले, तर आपण सगळ्यात पहिले ना प्रभा अत्रे बघितला ना, तर त्या प्रभा अत्रे या. ठीक आहे, दरवेळेस मी दाखवत असते, यावेळेस मी विसरली. या आहे प्रभा अत्रे आणि आपण आता बघतो आहे अमीन सयानी यांना. तर हे आहे अमीन सयानी. ठीक आहे, लगेच पुढचं पण व्यक्तिमत्व बघून घ्या. हे आहे फली नरीमन, जे आपल्याला पुढे लगेच शिकायचे आहे. ठीक आहे, हे आहे फली नरीमन सर. आणि अमीन सयानी पण बघितले तुम्ही. हे बघा, ज्यांना आपण आता शिकणार आहोत हे आहे अमीन सयानी. पुढे बघूया.
अमीन सयानी निधन 20 फेब्रुवारी 2024, वयाच्या 91व्या वर्षी निधन. बिनाका गीतमाला या रेडिओवरील लोकप्रिय आणि प्रदीर्घ काळ चाललेल्या हिंदी चित्रपट गीतांच्या कार्यक्रमामुळे लाखो श्रोत्यांची मने जिंकली. 1952 ते 1988 अशी सुमारे 36 वर्षे बिनाका गीतमाला हा कार्यक्रम सिलोवरून प्रसारित केला जात होता. भारतीय चित्रपट गीतांचा हा पहिला रेडिओ शो होता. या संपूर्ण कार्यक्रमाचे संचालन सयानी यांच्यामार्फत केले जात असे. या कार्यक्रमामुळे सिलोन ही रेडिओ वाहिनी खूपच लोकप्रिय झाली होती. बिनाका गीतमालाच्या सुरुवातीला बहनो और भाइयो हे शब्द ऐकण्यासाठी हजारो जण आतुरलेले होते. एखाद्या आवाजालाही व्यक्तिमत्व असू शकतं ही बाब अमीन सयानी यांच्या रेडिओवरील निवेदनाने सिद्ध केले. पद्मश्री पुरस्कार 2008 साली नंतर 54,000 रेडिओ कार्यक्रमांची निर्मिती आणि निवेदन तसेच 19,000 जिंगल असे विक्रम त्यांच्या नावावर आहे. पुढचं व्यक्तिमत्व आहे फली नरिमन, जे महत्त्वाचे आहे आपल्यासाठी. 21 फेब्रुवारी 2024, वयाच्या 95व्या वर्षी निधन. प्रख्यात कायदेतज्ञ आणि ज्येष्ठ वकील. त्यांनी 1950मध्ये मुंबई उच्च न्यायालयातून वकिली म्हणून काम सुरू केले होते. कायदे क्षेत्रामध्ये त्यांनी 70 वर्षाहून अधिक काळ काम केले. पुढे मे 1972मध्ये त्यांची देशाचे अतिरिक्त सॉलिसिटर जनरल म्हणून नियुक्ती. 1972 ते 1975. मे 1972मध्ये त्यांची देशाचे अतिरिक्त सॉलिसिटर जनरल म्हणून नियुक्ती. सॉलिसिटर जर विचारलं तर सॉलिसिटर नसणार आहे, अतिरिक्त सॉलिसिटर जनरल, हे नीट लक्षात ठेवा, ठीक आहे. तर कालावधी काय होता? 1972 ते 75. 1999 ते 2005 दरम्यान राज्यसभेचे नामनिर्देशित ते सदस्य होते. आत्मचरित्र बिफोर मेमरी फेड्स, पद्मभूषण 1991 आणि पद्मविभूषण 2007. 1991 ते 2010 भारतीय बार असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. त्यांनी लिहिलेली काही निवडक ग्रंथ: The State of the Nation, India's Legal System, Can It Be Saved, God Save the Honourable Supreme Court. ठीक आहे. त्यांनी न्यायालयीन युक्तिवाद केलेली प्रकरणं कोणती आहे? भोपाळ गॅस दुर्घटना, नर्मदा पुनर्वसन प्रकरण, TMA Pai प्रकरण, जयललिता बेहिशोबी मालमत्ता प्रकरण, राष्ट्रीय न्यायिक नियुक्ती आयोग आणि SP Gupta प्रकरण. ठीक आहे. पुढे पंकज उधास हिंदी चित्रपटांमधील गझलांमधून रसिकांना गझलांची गोडी लावणाऱ्या एका पर्वाचा पंकज उधास यांच्या निधनामुळे 26 फेब्रुवारी 2024ला अस्त झाला. 17 मे 1951 रोजी एका गुजराती कुटुंबात, ठीक आहे, गुजराती कुटुंबात जन्मलेले पंकज उधास यांनी कारकिर्दीची सुरुवात 1980मध्ये आहट या अल्बमपासून केली. आहट, ठीक आहे, अल्बमपासून. 1989मध्ये मुकरार, 1982मध्ये तरन्नुम आणि 1983मध्ये मेहफिल हे अल्बम लोकप्रिय झाले. पंकज उधास यांचे ज्येष्ठ बंधू मनहर उधास यांनी बॉलिवूडमध्ये पार्श्वगायक म्हणून यश मिळवले होते. ज्येष्ठ बंधू कोण? मनहर उधास. नंतर त्यांचे दुसरे बंधू निर्मल उधास यांनी गझलगायक म्हणून लोकप्रियता मिळवली होती. पंकज उधास यांचे वडील सरकारी नोकरीत होते. त्यांनी अब्दुल करीम खां साहेबांकडून वीणावादनाचे धडे घेतले. तिथेच उधास बंधूंचीही संगीताशी नाळ जुडली. वडिलांनी मुलांनाही संगीताचे धडे द्यायला सुरुवात केली. सुरुवातीला तबला प्रशिक्षण घेतल्यानंतर पंकज उधास यांनी हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचे धडे गिरवले. ठीक आहे, सुरुवातीला तबला प्रशिक्षण त्यांनी घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर हिंदुस्थानी शास्त्रीय गायनाचे धडे गिरवले. मनहर उधास म्हणजे कोण होते त्यांचे ज्येष्ठ बंधू, यांनी संगीत मंचावर सादरीकरण करताना पंकज यांनाही संधी दिली. ठीक आहे, भारत चीन युद्धावेळी त्यांनी लता मंगेशकरांचे ऐ मेरे वतन के लोगो हे गाणे म्हटले आणि तिथून पुढे सादरीकरणाची परंपरा 2023पर्यंत कायम राहिली. गझल गायक म्हणून नाव झळकू लागल्यावर महेश भट यांच्या नाम या चित्रपटात त्यांना संधी मिळाली. चिठ्ठी आई है या चित्रपटातील त्यांचे गाणे तुफान गाजले. त्यानंतरही त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये गझल गायल्या. 4 दशकांहून दीर्घ कारकिर्दीत 50हून अधिक अल्बमसाठी त्यांनी गायन केले. त्यांच्या संगीत कारकिर्दीसाठी 2006मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुढचं बघूया व्यक्तिमत्व, ते आहे गांधीमती बालन, ज्येष्ठ मल्याळी चित्रपट निर्माते. ठीक आहे, ज्येष्ठ मल्याळी चित्रपट निर्माते. निधन 10 एप्रिल 2024, 66व्या वर्षी. त्यांनी सुमारे 33 चित्रपटांची निर्मिती केली. त्यांच्या चित्रपटामधून केरळची संस्कृती व समाज जीवनाचे दर्शन घडते. केरळची संस्कृती. केरळ चलचित्र अकादमीचे उपाध्यक्ष होते. चित्रपट पायरसीशी लढा देण्याच्या त्यांच्या स्वारस्यामुळे त्यांनी अलिबी ग्लोबल ही सायबर फॉरेन्सिक कंपनी सुरू केली. गांधीमती बालन यांच्या फिल्मोग्राफीमध्ये पथमुद्दयम, सुखामो देवी, नोंबरी थिपू आणि मूनम पक्कम यासह मल्याळम क्लासिकचा समावेश आहे. के. जी. जॉर्ज यांची पंचवडी पालम ही त्यांची उल्लेखनीय निर्मिती होती. बालनच्या कारकिर्दीची सुरुवात इथिरी नेरम ओथिरी कार्य या चित्रपटाच्या निर्मितीपासून झाली. 1990चा मामुट्टी चित्रपट ई धनुथा वेल्लुपन कलथू हा त्यांचा शेवटचा निर्मिती चित्रपट होता. ठीक आहे, दोन्ही चित्रपटांची नावं लक्षात ठेवा. सुरुवात त्यांची इथिरी नेरम ओथिरी कर्यम या चित्रपटाच्या निर्मितीपासून आणि शेवटची निर्मिती त्यांची एक ई धनुथा वेल्लुपन कलथू हा त्यांचा शेवटचा निर्मिती उपक्रम होता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.